संध्याकाळची वेळ होती, एक 7:30, 7:15, 7:30च्या दरम्यान. मी आणि मावशी घरी आम्ही गणपतीचा प्रसाद बनवत होतो. तर अर्णव क्लासला गेलेला आणि त्याचा रोजचा टायमिंग होता की 7:30पर्यंत तो घरी यायचा. आणि रोज म्हणजे एका अर्धा किलोमीटरचं पण अंतर नाही आहे. तर रोज भाऊ त्याला आणायला सोडवायला क्लासला जायचा. तर त्या दिवशी आम्ही घरी प्रसाद बनवत असताना आमच्या घराखालीच एक काका राहतात, तर ते वरती पळत पळत आले की खाली काहीतरी झालंय, कोणाला तरी मारलंय, तर तुम्ही लवकर चला. तर आम्ही सगळे हातातली कामं टाकून जसं आहोत तसंच आम्ही खाली पळत गेलो आणि खाली पोहोचल्यानंतर न बघतोय तर माझा भाऊ असा रक्तात पडला होता खाली आणि हा लहान भाऊ सगळ्यांना हात जोडत होता की माझ्या भावाला वाचवा, तो असा रक्तात पडलाय तरी कोणीच येत नव्हतं. आणि त्यावेळेला मी आणि माझी मावशी आम्ही दोघीच होतो. आम्ही त्याला उचलायचा प्रयत्न करत होतो, पण त्याला एवढ्या गोळ्या लागल्या होत्या, एवढं रक्त सगळं झालं होतं, पडलं होतं आणि शरीर पण त्याचं एकदम थंड पडलं होतं, जड झालेलं, तो आम्हाला उचलत पण नव्हता. तरी त्या परिस्थितीत कोणी आलं नाही, सगळे तमाशा बघत होते लोक. मग मी पोलिसांना आणि ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण गणपतीची एवढी गडबड होती की लोक पण लवकर आले नाही. आणि आंबेगाव पठाराचा जो इन्सिडेंट झाला त्याच्यामध्ये हे सगळे आरोपी फरार होते. तर जर पोलिसांनी त्याच्यामध्येच 2 दिवसात ॲक्शन घेऊन त्यांना पकडलं असतं तर आज माझा भाऊ वाचला असता.